संधीचं सोनं करण्याची एक संधी तुम्हाला चालून आलेली आहे. पण हे आव्हान तितकंसं सोपं नाही मगाशी म्हटल्याप्रमाणे, कारण की आत्ता यावेळी तुम्ही भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहात, शिवसेना स्वतंत्रपणे लढतीये. शिवसेनेच्या उमेदवार ज्या आहेत त्या माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचे पती शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत.
बरोबर.
त्याचबरोबर काँग्रेसच्या सुद्धा उमेदवार आहेत नूतन पाटील, त्यांचे पती शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आणि अंबरनाथ हा बहुभाषिक आणि वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. म्हणजे निश्चितपणे सांगू शकत नाही कुठल्या पक्षाची ताकद जास्त आहे.
बरोबर.
तर आता तिरंगी लढत पाहायला मिळते, तर त्यासाठी तुमची तयारी काय आहे?
बरोबर. ह्या तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आपल्या भाजप पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि आता जवळजवळ सगळीकडेच भाजपचं नाव आहे, भाजपचं काम आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींवर विश्वास आहे सगळ्यांचा. आणि तसाच विश्वास बिहारच्या आपण इलेक्शनमध्ये आपण बघितला आहे.
हम्म.
बिहारमध्ये जे जंगलराज होतं ते त्यांनी संपवलं आहे, त्यांनी विकासाला प्राधान्य दिलंय आणि विकासाला निवडलंय. तशाच प्रकारचं मी जनतेला पण सांगेन की विकासालाच निवडा तुम्ही आणि जसं भाजपने काम केलंय तसंच काम आपल्या अंबरनाथ शहराला पण संधी सगळ्यांनी द्यावी असं मला वाटतं.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.